श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकवीस जुलैला gurupornima आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा या करतायत. कोणी एकवीस दिवसांची सेवा करताय. तर आता आपल्याला अकरा दिवसांची स्वामींची सेवा कशी करायची आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, पण ते काही संपायचं नाव घेत नाही. पण आपण जर स्वामी महाराजांची सेवा केली तर आपली ही संकटे नक्कीच दूर होतील. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास हा अतूट असला पाहिजे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत कोणती सेवा करायची आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. सर्वात मोठी swamiseva म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. एखाद्याला स्वामी मार्ग दाखवणे ही सेवा देखील तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. मग तुम्ही swamicharitrasaramrut एखाद्या व्यक्तीला देऊ शकता. तसेच गुरुचरित्र पारायण ग्रंथ देखील एखाद्या व्यक्तीला तुम्ही दिला तरी पण चालेल. पण आपण नुसतं देऊन उपयोग नाही, त्या व्यक्तीने तो पठण देखील केला पाहिजे. त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ पठण केला, स्वामी महाराजांची सेवा केली तर त्याचे पुण्यफळ देखील तुम्हाला मिळत असते. कळत न कळत तुम्ही देखील त्या व्यक्तीकडून पुण्य हे कमवत असतात. त्यामुळे जर तुम्हाला काही शक्य झाले नाही तर निदान तुम्ही या दोन गोष्टी तरी करू शकता. स्वामीचरित्र सारामृत तुम्ही वाटप करू शकता किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला गुरुचरित्र ग्रंथ हा दिला तरी पण चालेल, तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच मिळेल. आपण एखाद्याला स्वामी सेवेत आणणे ही देखील खूप मोठी सेवाच आहे. आता त्यानंतर दुसरी सेवा आहे ती म्हणजे आपल्याला रोज घरामध्ये स्वामी महाराजांची आरती करायची आहे. मग तुम्ही रोज अकरा दिवस स्वामी महाराजांची आरती करावी. आता काही घरांमध्ये रोज स्वामीचरित्र सारामृत पठण होत असते, तसेच महिला व पुरुष रोज tarakmantra देखील म्हणत असतात, स्वामी महाराजांची आरती देखील करत असतात. अशा घरांमध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती कायम असतो. तर आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आता तुम्ही घरामध्ये रोज आरती करत असाल, पण आपल्याला काही नियम पाळून गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला अकरा दिवस आरती करायची आहे. तर आपण जेव्हा पण आरती करायला सुरुवात करणार आहोत त्या अगोदर स्वामी महाराजांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही घरामध्ये कोणताही नैवेद्य असेल तो अर्पण करू शकता. फक्त आपल्याला सात्विक अन्नच या अकरा दिवसांमध्ये ग्रहण करायचे आहे आणि जे काही आपण स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करणार आहोत तो नैवेद्य देखील सात्विकच असावा. अगदी तुम्हाला नैवेद्य बनवणे शक्य नसेल तर तुम्ही जे काही घरामध्ये बनवता, अगदी साधी भाजी पोळी असेल, भाजी भाकर असेल, ते देखील तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. फक्त आपण आपल्यासाठी जेवण करायला जे काही बनवतो ते आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. आरतीसाठी घरामध्ये सर्व व्यक्तींनी उपस्थित राहायचं आहे. अगदी घरातील लहान असतील, मोठे असतील, सर्वांनी आरतीला उपस्थित राहायचं आहे आणि मिळून मिसळून स्वामी महाराजांची आरती म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर स्वामी महाराजांना प्रसाद तर आपण अर्पण केलेला आहे, तो प्रसाद तुम्ही थोड्या वेळाने घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. तसेच स्वामी महाराजांकडे तुमची इच्छा मनोकामना जेव्हा तुम्ही आरती करणार आहात त्याच्या अगोदरच स्वामी महाराजांना तुमची इच्छा मनोकामना ही सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्ही आरती ही म्हणायची आहे. आता ही झाली दुसरी सेवा. त्यानंतर तिसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तुम्ही अकरा दिवस रोज स्वामी चरित्र सारामृत एक एक पारायण करू शकता. अशा प्रकारे तुमचे अकरा पारायण हे होतील. तसेच दुसरी सेवा आहे ती म्हणजे tarakmantra. स्वामी महाराजांचा tarakmantra सर्वांनाच माहीत आहे आणि तो म्हणण्यासाठी अगदी साधा आणि सोपा आहे. आपण ही सेवा अकरा जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत एकवीस दिवसाची सेवा करू शकता. आता यासाठी संकल्प कसा करावा तसेच tarakmantra कसा म्हणावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आपण एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे, त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर स्वामी महाराजांसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. tarakmantra अकरा वेळा म्हणायचा आहे. म्हणून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे ते आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी अडथळे असतील तर त्या व्यक्तीला देखील हे पाणी ग्रहण करायला द्यावं आणि उरलेलं जे काही पाणी आहे ते आपल्याला घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे. अगदी अकरा दिवस आपल्याला रोज हा उपाय, रोज ही सेवा करायचीच आहे. फक्त सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ धरायची आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करावी. फक्त या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये करायच्या नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ती वेळ सोडून द्यावी. आणि त्यानंतर आता पाचवी सेवा आहे ती म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण. आता अगदी रोज तुम्ही देवापुढे बसून एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अकरा माळी देखील करू शकता. अगदी रोज अकरा माळी जप करू शकता. पण असे जर शक्य नसेल तर तुम्ही उठता बसता केव्हाही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप केला तरी पण चालेल, तरी पण तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल. आपण जर मनापासून आणि श्रद्धेने जर सेवा केली ना तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला स्वामी महाराज नक्कीच देत असतात. त्यामुळे तुम्ही सेवा फक्त करायला लागा, स्वामी महाराज आपोआप तुमच्याकडून पूर्ण देखील करून घेतील आणि तुम्हाला त्याचे फळ देखील देतील.
श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता या सर्व सेवांपैकी तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. आणि जर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात ना, तेव्हा स्वामी नामाचा दरवाजा हा नेहमीच उघडा असतो. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा. तुम्हाला कोणत्या गोष्टीचे फळ द्यायचे आहे, कोणती गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे ते स्वामी महाराजांना माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला जे योग्य आहे ते स्वामी महाराज.